नसे तरी मनी नसो परी वाचे तरी वसो, देह पडो या चिंतनी विठ्ठल नाम संकीर्तनी. दंभ स्फोट भलत्या भावे मज हरिजन म्हणावावे, तुका म्हणे काळांतरी मज सांभाळील हरी. एखाद्याच्या मनामध्ये भगवंताविषयी प्रेम नसेल तरी चालेल, परंतु त्याच्या वाणीमध्ये, त्याच्या मुखामध्ये भगवंताचे नामस्मरण चालू पाहिजे. विठ्ठलाचे नामस्मरण करीत, त्याचे नामचिंतन करीत माझा देह पडावा अशी माझी इच्छा आहे. मग मला लोकांनी दांभिक म्हटले तरी चालेल, परंतु तुझे नामस्मरण नित्य माझ्या वाणीत वसू दे. लोकांनी मी तुझा हरिभक्त आहे असे म्हटल्यावर मला नाव ठेवले तरी चालेल. तुकाराम महाराज म्हणतात, एवढेच जरी केले तरी काही काळानंतर माझा सखा हरी हा माझे रक्षण करील असा विश्वास मनात ठेवावा.